काल जे आम्ही ठिकाणी गेलो होतो ते ठिकाण आहे महू डॅम आणि महू डॅम टेबल लँडवरून दिसतोय. आणि यानंतर पूर्णपणे पाचगणीचा परिसर आहे आणि सूर्यास्त पण होताना या ठिकाणावरून दिसतोय आपल्याला. तर सूर्यास्ताचा आपण थोडासा व्हिडिओ घेतोय आणि हा व्हिडिओ आपण सूर्य अगदी मावळत असताना अगदी लाली पूर्णपणे पसरलेली आहे आकाशावरती आणि वरच्या बाजूला काही थोडेसे ढग दिसत आहेत आणि या बाजूनं हा पूर्णपणे टेबल लँडचा परिसर आपल्याला समोरच्या बाजूला दिसतोय. तर समोरच्या बाजूला जे दिसणार आहे ते टेबल लँड आणि या ठिकाणावरून टेबल लँड दिसते. इकडच्या बाजूला घोडे आहेत आणि पार्किंग लांबपर्यंत आहे. तर हा पार्किंग परिसर आणि या ठिकाणी बऱ्याचशा सुधारणा झालेल्या आहेत. आम्ही ज्यावेळेस पाठीमागं सहलीला विद्यार्थी घेऊन येत होतो त्यावेळेस एवढ्या सुविधा नव्हत्या, परंतु आता एवढ्या सुविधा झालेल्या आहेत. इकडून घोडागाडे, घोडे आणि इतर बऱ्याचशा सुखसुविधा झालेल्या आहेत. पण पार्किंग लांब असल्यामुळं एकतर चालत जावं लागेल किंवा घोड्याशिवाय दुसरा पर्याय नाही किंवा यासाठी या ठिकाणी लवकर यावं लागणार, त्याशिवाय आपल्याला या ठिकाणी काहीही पाहता येणार नाही. तर अगदी सूर्यास्ताची वेळ झालेली आहे आणि आपण सूर्यास्ताचा व्हिडिओ घेतोय. तर परत एकदा आपण सूर्यास्ताच्या बाजूला आलेलो आहोत आणि आज सूर्यास्तावरतीच आपल्याला ॲडजस्टमेंट करावी लागणार आहे. तर हा सूर्यास्त आपण या ठिकाणी घेतोय. परत एकदा टेबल लँडचा परिसर आणि येणारी जी भरपूर मंडळी आहेत ती या ठिकाणी आलेली आहेत सूर्यास्त बघण्यासाठी आणि आम्ही या ठिकाणी सूर्यास्ताच्या साठी थांबलेलो आहोत. आणि हा कॅमेरा देतोय मी युवराज यांच्याकडे. पाठीमागच्या बाजूला जावं म्हणजे आम्ही त्यात दिसेन आणि सूर्यास्तही दिसेल.
दिसतोय ना सूर्य? तर सूर्यास्त होताना आम्ही सूर्याच्या बाजूला आलेलो आहोत आणि टेबल लँडवरून सूर्यास्ताचा देखावा किंवा सूर्यास्त अनुभवत असताना आम्ही दोघे या ठिकाणी आलो आहेत. बऱ्याचशा लांबपर्यंत बिल्डिंग दिसत आहेत आणि याचबरोबर हे घोडे एक बऱ्याच वेळा ओरडतंय, ते कदाचित यात रेकॉर्डिंग होईल, पण त्याचा आवाज फारसा मोठा येणार नाही, कमी येणार आहे. तर तुला काय बोलायचं असेल तर सूर्यास्ताविषयी बोलायचं असेल तर बोल,
आता बघत राहायचं.
बघत राहायचं आहे, बोलायचं नाही. जरा जवळ आलं तरी चालतंय, तुम्ही या की जवळ, आम्ही दिसतोय ना दोघं ह्यात ना.
1-2 मिनिटामध्ये सूर्यास्त होते.
हां, सूर्यास्त आता काय पूर्ण सूर्य जवळजवळ खाली चाललेला आहे आणि 1-2 मिनिटातच सूर्यास्त होईल. पण सूर्यास्त होत असताना सुद्धा आकाशावरती रंगांची उधळण करून सूर्यास्त, अर्थात सूर्योदय आणि सूर्यास्त ही रंगांची उधळण करूनच येत असतात आणि जात असतात. पण एक दररोजचा वेगळेपणा, सकाळचा वेगळेपणा आणि संध्याकाळचा वेगळेपणा हा आपल्याला जाणवतो. आणि हे एन्जॉय करण्यासाठीच सूर्योदय किंवा सूर्यास्त आपण बघत असतो. तर अशा ठिकाणी सूर्यास्ताचा देखावा आपण बघत असताना खालच्या बाजूला झाडं झुडपे भरपूर आहेत, सिल्वरोकची झाडं मोठ्या प्रमाणात आहेत, खाली काय प्लेग्राऊंड्स आहेत. आणि सुरुवातीलाच मी महू डॅम काल दाखवलेला आहे आणि काल बऱ्याच ठिकाणी वनवा लागलेला दिसत होता, तो आत्ता काही दिसत नाही, पण लांबपर्यंत कदाचित पलीकडच्या बाजूला त्या समोरच्या बाजूला धुराचे लोट दिसत आहेत, म्हणजे त्या बाजूला वनवा आहे, म्हणजे महू डॅमच्या डाव्या बाजूला वनवा आहे. आणि सूर्यास्त होत असताना अगदी अर्धा सूर्य राहिलेला आहे, म्हणजे अर्धा सूर्यास्त झालेला आहे, अर्धा वरती आहे आणि एखाद्या मिनिटातच पूर्ण सूर्योदय होऊन जाईल. तर आपण सूर्य मावळत असताना सुद्धा किती आनंदानं बघत असतो, सूर्योदयही तेवढ्याच आनंदानं घेत असतो आणि सूर्यास्तही तेवढ्याच आनंदानं आपण एन्जॉय करत असतो. घोडं काय दम खात नाही, त्याचं चालूच आहे सारखं, त्याचा आज मूड वेगळा दिसायला लागला आहे आणि नाव त्याच्यावरती शिव लिहिलेलं आहे. तर अगदी काही क्षण सूर्यास्ताचे राहिलेले आहेत आणि आपण सूर्यास्ताचे एक शेवटचे काही क्षण आपण अनुभवणार आहोत. आणि आज तारीख आहे 15 एप्रिल 2025 आणि सूर्याची अगदी छोटीशी कोर राहिलेली आहे, कदाचित आता ही कॅमेऱ्यामध्ये येणार नाही.
सगळ्यांचं लक्ष.
आणि ती शेवटची कोर ही आपल्या डोळ्यांना दिसते, आता ती दिसायची पूर्णपणे बंद झालेली आहे. आणि परत हा कॅमेरा पूर्ण या टेबल लँडकडे इकडच्या ह्या पार्किंगमध्ये फिरवा, जरा या भागात फिरवून घ्या, म्हणजे सूर्योदय सकाळचा बघायला या ठिकाणी यायला पाहिजे. आणि सूर्यास्ताच्या वेळेस हा परिसर, टेबल लँडचा परिसर कसा दिसतोय, पार्किंग आहे या ठिकाणी, पार्किंग सगळे लोक सूर्यास्त बघून परत निघालेले आहेत आणि आम्ही निघायच्या तयारीत आहोत. तर या ठिकाणी सूर्यास्त बघून झालेला आहे आणि अंधाराला सुरुवात झालेली आहे. उद्या कदाचित वेगळ्या ठिकाणी आम्ही जाणार आहोत, पण हा सूर्यास्त बघून इथंच आम्ही थांबतोय. तर या ठिकाणी आपण व्हिडिओ संपवतोय.